आपल्या स्वच्छ, सुंदर, नितळ बीचसाठी प्रसिद्ध असलेल्या दिवेआगर बीचकडे आम्ही चाललो.
प्राचीन शिलाहारकालीन धार्मिक स्थळं पाहणं हा मुख्य उद्देश. त्यातून जाताना पूर्व नवाबांची दफनस्थाने, अर्थातच खोकरीची ही सुंदर दगडी इमारती दर्शन देऊन जातात. मुरुड जंजिऱ्याकडून दिवेआगरला जायचं असेल तर सर्वात सुंदर आणि निसर्गरम्य परिसर कुठला असेल तर फेरीबोटीचा. समुद्रातून खूप मस्त सुंदर असा परिसर दिसतो.
तुम्ही नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी जात असाल तर गुलाबी थंडी मस्त अनुभवायला येते आणि तो समुद्रावरचा प्रवास, समुद्र प्रवास अक्षरशः चकित करून जातो.
शांत सुंदर परिसर संपला आणि अडकलो तो फुल्ली ट्रॅफिक जॅमला. मग काय, बघा वाट, याच्यात किती वेळ गेला हे समजलं. या सर्व ट्रॅफिक जाममध्ये जवळजवळ आमचे दोन ते अडीच तास वाया गेले. दिवेआगरला पोचता पोचता अंधारलेल्या याच्यातच आमची शोधाशोध सुरू झाली ती प्रथम डेस्टिनेशन सुवर्ण गणेश मंदिराचं आणि ते आम्हाला थोड्या वेळात मिळालं. छोटंसं सुबक आणि लाल दगडात बांधलेलं हे अप्रतिम असं सुवर्ण गणेश मंदिर आहे.
पण गणपती बाप्पाच्या मंदिरात अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे शांत आणि मनपूर्वक गणपती बाप्पाचे दर्शन घेता आले. शंभर टक्के सोन्याची शिलाहारकालीन अत्यंत सुंदर लोबस गणेश बाप्पाची मूर्ती आहे.
होतं ते म्हणजे उत्तेश्वर शिव मंदिर. रात्रीच्या अंधारात पुन्हा एकदा शोधाशोध.
दिवेआगरमधील उत्तेश्वर महादेवाचं हे शिवशंकराचं, हर हर महादेवाचं खूप पुरातन मंदिर आहे. इथलं शिवलिंग खूप जुनं आहे. आपण जेव्हा त्याच्याकडे नीट बारकाईने पाहतो तेव्हा आपल्या लक्षात ही गोष्ट येतेच. या पुरातन मंदिराचं कधीही दर्शन घ्यावंच. हे धार्मिकदृष्ट्या खूप फायदेशीर. मंदिरात जी शांती आणि जो विश्वास अनुभवायला येतो व गंभीरता ती इथे आम्हाला अनुभवायला आलीच. इथलं मंदिर खूप शांत आणि निसर्ग संपन्न आहे.
कोकणात स्थानपन्न असलेलं दिवेआगर मधलं शांत निसर्ग आणि धीरगंभीरपणा इथे आम्हास अनुभवायस आला. हे प्राचीन मंदिर खूप दैवत्व असलेलं असावं याबद्दल आमची पूर्ण खात्री
झाल्यामुळे आम्हीही आमचा प्रवास आजचे डेस्टिनेशन पाहण्याचे ठिकाणं थांबवायचं ठरवलं आणि आम्ही ही सुरुवात केली आजच्या राहण्याची व्यवस्था कुठे होईल हे पाहण्याचं. पण निसर्ग जर पाहायचा असेल आणि रात्रीचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा दिवेआगरचा हा परिसर तुम्ही नक्की पहा, तुम्ही नक्की खुश व्हालच. शिलाहारकालीन भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या दिवेआगरमध्ये आम्ही आजची रात्र निवास करण्याचं ठरवलं आणि माऊ रेस्टॉरंटमध्ये आम्ही आजची रात्र घालवणार आहोत.
शुभरात्री.